मातंग मूळचे बौद्ध आहेत आणि मातंग समाजाने बौद्ध धम्माची दीक्षा घेतली पाहिजे अशी एक चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मांग जैन आहेत आणि त्यांनी जैन परंपरेत सामील व्हावे अशी एक पुणे परिसरामध्ये स चळवळ सुरू आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या मते मातंग हा क्षत्रिय आहे, त्यामुळे या संघटना मांगामध्ये हिंदुत्वाचा प्रचार करत आहे. काही जणांच्या मते अण्णाभाऊ साठे हे हाडामासाचे कम्युनिस्ट होते म्हणून मांगाने धर्माच्या भानगडीत पडू नये अशी एक चळवळ मातंग समाजामध्ये सुरू आहे. काही जणांच्या मते आरक्षणाचा फायदा फक्त बौद्धांना झाला आहे आणि आपला खरा शत्रू, खरा विरोधक फक्त बौद्ध आहे अशा विचाराची सुद्धा एक चळवळ सुरू आहे. आणखी एक सांगायचे झाले तर एका मांगवड्यात साठे जयंतीला भगवा झेंडा लावला जातो, पुढच्या वर्षी पंचशील झेंडा लावला जातो, त्याच्याच पुढच्या वर्षी निळा झेंडा लावला जातो, त्याच्याच पुढच्या वर्षी पिवळा झेंडा लावला जातो. म्हणजे दहा दिशेला दहा चळवळी आज सुरू आहेत. मग अशा परिस्थितीत आपला समाज हा महाराष्ट्रातील सर्वात संभ्रमित समाज आहे हे नाकारता येत नाही. पण तुम्हाला माहीत असेल की बाबासाहेबांच्या आंदोलनाने पूर्वाश्रमीच्या महाराची आणि आत्ताच्या बौद्धांची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक गुलामीतून मुक्ती झाली असेल तर तुमच्या मुक्तीसाठी बाबासाहेबांचे आंदोलनच आदर्श असू शकते. जर तुम्हाला माहीत असेल की निळा झेंडा हा बाबासाहेबांच्या आंदोलनाचे प्रतीक आहे तर मांगवाड्यात निळा झेंडाच लागला पाहिजे. बरेच जण म्हणतात की आज कायदा आहे, कायदेशीर संरक्षण आहे, नवनवीन सुविधा आहेत, मग काय गरज आहे चळवळीची? लक्षात घ्या, बाबासाहेब कायदा बनवण्याच्या प्रक्रियेत होते, त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण देशात सामाजिक आंदोलन सुरू होतं. कारण बाबासाहेबांना माहीत होतं दीर्घकाळ चालणाऱ्या सामाजिक आंदोलनातूनच अस्पृश्यांची मुक्ती होणार आहे. नुसते कायदेशीर संरक्षण असून फायदा नाही. अस्पृश्याने चांगला पोशाख घालून हिंडावे असा हक्क कायद्याने दिला आहे, पण हिंदू समाज तसे कपडे वापरू देत नाही. अस्पृश्याने संपत्ती गोळा करण्याचा हक्क कायद्याने दिला आहे, पण हिंदू समाज संपत्ती गोळा करू देत नाही. म्हणून ज्या हक्कांना समाजाची आडकाठी आहे त्या हक्काचा काहीसुद्धा उपयोग नाही. त्यामुळे मातंग समाजामध्ये सध्याच्या घडीला दीर्घकाळ सामाजिक चळवळीची गरज आहे. पण आजकाल आमच्या सामाजिक चळवळी वेगळ्याच दिशेला जात आहेत की काय असं मला वाटतं. महत्त्वाचे म्हणजे आजकाल गाण्याच्या माध्यमातून सुद्धा मातंग समाजाच्या प्रगतीचे नाही तर अधोगतीकडे नेण्याचे काम होत आहे, असे माझे स्पष्ट मत आहे. ही माणसं समाजाचा उद्धार करत नसून समाजाचा अपमान करत आहेत, तेही चौका चौकामध्ये. एक गाणे आहे, जेव्हा मांगाने केरसुनी बांधली तेव्हा तुझ्या घरात लक्ष्मी नांदली. म्हणजे केरसुनी बांधणार मांग आणि लक्ष्मी नांदणार दुसऱ्याच्या घरात. बरं, केरसुनी बांधून आपली काय अवस्था आहे? आमचे पोरं वीटभट्टीवर कामाला, आमचे आईबाप कारखान्याला ऊस तोडायला.
अजून एक गाणे आहे की मांग मी मांग, भर चौकात माझी हवा, मी आहे मांगाचा छावा. अरे बाबांनो, जात अभिमान बाळगायची गोष्ट नाही. भारतात साडेसहा हजार जातीत उच्च जातीची आणि नीच जातीची अशी विभागणी केली आहे. कल्पना करा की आपण खालच्या थराला आहोत, मग यांच्यात कसला आलाय अभिमान. अजून एक आहे, हलगी मांगाची मांगाची जे लहुजी बोलती, तुम्ही ऐकलेच असेल. म्हणजे मांगाने केरसोनी तरी बांधायची नाहीतर हलकी तरी वाजवायची. माझे सांगणे आहे आपल्याला, असले गायक मांगवड्यात आले की त्यांना स्पष्ट सांगायचं, ते केरसोनी आणि हलकी बंद कर. आम्ही फौजदार कसे बनायचे, तहसीलदार कसे बनायचे याच्यावर गाणे म्हण. बाबासाहेब इंग्लंडला शिकायला गेलते त्याच्यावर गाणे म्हण. गावकुसाबाहेर मांगाचा छळ कसा झाला याच्यावर गाणे म्हण. नसेल येत तर चहा पे आणि निघून जा. बाबासाहेब मुंबईच्या परिषदेत म्हणाले होते की तुम्ही जर जातीचा खोटा अभिमान बाळगाल तर तुमचा सर्वस्वी नाश हो. पण आज सर्वस्वी आमच्या पोरामध्ये जातीचा अहंकार रुजवण्याचं काम इथली व्यवस्था करत आहे, इथली हिंदू व्यवस्था करत आहे. पण माझ्या मा बांधवांनो, सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गाच्या हिंदूच्या संवर्धनाकरिता रचलेला आहे. ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे. ज्याला ते धर्म म्हणतात त्या धर्मात तुम्हाला आम्हाला गुलामीची भूमिका दिलेली आहे. इतकेच नव्हे तर या गुलामगिरीतून तुमची सुटका होऊ नये अशा प्रकारची व्यवस्थाही त्या धर्मात केलेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे हिंदू धर्मात आमच्या पूर्वजांचा धर्म नसून तो त्यांच्यावर लादलेली एक गुलामगिरी आहे. एक चित्रपट मागं प्रदर्शित झाला होता, त्या चित्रपटाचं नाव कदाचित धर्मवीर होतं. त्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे की मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. मला असे वाटते की या प्रवीण तरडेंना मातंग समाजाच्या तरुणांनी सवाल केला पाहिजे की हिंदुत्वामध्ये, ज्या हिंदू व्यवस्थेमध्ये अस्पृश्यता असमानता आहे, ज्या व्यवस्थेने आम्हाला कधीही आपुलकीच्या भावनेने पाहिले नाही, ज्या व्यवस्थेमध्ये एकाने दुसऱ्यासोबत कसे वागायचे याची शिकवण नाही, ज्या धर्मात आम्हाला समानता नाही मिळाली, राहण्यासाठी घाणीची ठिकाणे मिळाली, खाण्यासाठी चांगले अन्न मिळाले नाही, करण्यासाठी चांगले काम मिळाले नाही, आमच्या वाट्याला अपमानाची कामे आली, या व्यवस्थेने हलगी वाजवणे, केरसुने बांधणे, गावगाड्यामध्ये आमोशा मागणे असली लाचारीची आणि अपमानाची कामे आमच्या वाटेला आली, त्याच मातंगाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व कसे असू शकते? शेकडो वर्षापूर्वी आपल्या मुक्ता साळवेंनी या व्यवस्थेला विचारलेला प्रश्न की आम्ही धर्म नसलेली माणसं, आमचा धर्म कोणता?
अण्णाभाऊ साठे म्हणतात, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दीनदलित शेतकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे. या अण्णाभाऊ साठे यांच्या वाक्यातून दिसून येते की अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला होता आणि या व्यवस्थेला विरोध केला होता. मग आता आमच्या मांगाच्या पोरांनी या खोट्या षडयंत्राला बळी नाही पडले पाहिजे. आता माझ्या मातंग समाजाच्या पोरांच्या हातामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची, अण्णाभाऊंची लेखणी असली पाहिजे, लहुजी वस्ताद साळवेचा दांडपट्टा असला पाहिजे, अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात तलवार फकीराची तलवार असली पाहिजे आणि या इथल्या व्यवस्थेला, या गुलामगिरी व्यवस्थेला लाथाडले पाहिजे. आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व मानणाऱ्यांना प्रश्न विचारला पाहिजे की मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे तर दोन वर्षापूर्वी लातूरमधील रुद्रवाडी या गावामध्ये मातंग समाजाचा नवरदेव मारुतीच्या पारावर चढला म्हणून त्याला का मारले जाते आणि तिथल्या मांगोड्यावर बहिष्कार का टाकला जातो? धुळे जिल्ह्यामध्ये मातंग समाजाचा एक लहान मुलगा मंदिरामध्ये पाणी प्यायला गेला म्हणून त्याला उघडं करून गरम फरशीवर का बसवण्यात आलं होतं? हा मातंग समाजाच्या तरुणांनी विचारण्यासारखा प्रश्न आहे. आणि आजही आम्हाला नांदेडसारख्या जिल्ह्यामध्ये, लातूरसारख्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हनुमान मंदिराच्या पारावर चढण्याचा अधिकार, मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा अधिकार का दिला जात नाही? हा मातंग समाजाने या व्यवस्थेला विचारण्यासारखा प्रश्न आहे आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण त्याचा विचार केला पाहिजे. सध्या एक निदर्शनास येत आहे की अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमधून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार दुरावला जात आहे. ज्या अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं की जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेरी गे बेनीवरती घाव, जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. जर या गुलामगिरीच्या व्यवस्थेमधून मातंग समाजाला बाहेर निघायचं असेल तर भीमराव नावाचा घावच घालावा लागेल असा अण्णाभाऊ साठे जर सांगत असतील. अण्णाभाऊ साठेची जी उत्कृष्ट कादंबरी आहे फकीरा कादंबरी, जी की सत्तावीस भाषेमध्ये भाषांतरित झाली, त्या फकीरा कादंबरीचं पहिलं पान उलटल्यानंतर जर आम्हाला दिसून येत असेल की अण्णाभाऊंनी ती पहिली कादंबरी फकीरा कादंबरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली आहे. मग या सगळ्या गोष्टी अण्णाभाऊ साठेच्या विचाराच्या लिखाणाच्या माध्यमातून आम्हाला कळत असून सुद्धा जर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार अण्णाभाऊ साठेच्या जयंतीमध्ये मांडला जात नसेल तर अण्णाभाऊ साठेचा कुठेतरी अपमान होत आहे असं मला वाटतं.